Hello friends, welcome ladies fashion club. आज खरं तर व्हिडिओ बनवायची अजिबात इच्छा नव्हती, कारण इतकं थकलेलो आहे. आज एक घागरा बनवला, एक नऊवार साडी बनवली, 3-4 ब्लाऊज बनवले. तरी पण आज दुपारी मी एका ठिकाणी गेलो होतो मित्राबरोबर, तर तिथे अशी काही गोष्ट घडली का त्यानंतर मला तुम्ही जे कमेंट करताय त्या माध्यमातून तुमचे ब्लाऊजचे प्रॉब्लेम तर माझ्या लक्षात आले, पण दुपारी जो माझ्याबरोबर किस्सा घडला त्यानंतर माझे जवळजवळ 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की तुम्हाला ब्लाऊज कशामुळे चुकतात ते. म्हणून मला राहवलं नाही, म्हणून मी आज व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला जे आर्महोलचे, बाहीचे आणि जे पण शोल्डरचे प्रॉब्लेम होते त्याच्या मागे एक महत्त्वाचं रिझन माझ्या लक्षात आलंय आणि तेच मी रिझन तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की बघा, 100% तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट मी आज सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला दुपारी काय झालं ते सांगतो. मी एका मित्राबरोबर कार्यक्रमासाठी गेलो होतो, फार परिचय नाही आहे तसा मित्राबरोबर मी कार्यक्रमाला गेलो. त्यानंतर तिकडनं येताना मी त्यांच्या घरी 5-10 मिनटं त्यांनी मला बोलवलं चहा पिण्यासाठी. त्यांच्या घरी गेल्यावरती कळालं का त्याची मिसेस ब्लाऊज शिवते, ब्लाऊज काम करते. तिथे मी बघितलं का बिचारी सकाळी पहाटे लवकर उठून त्यांनी मला असं सांगितलं का मुलांचं आवरून त्यांचं कामाचं सगळं आवरून दुपारी ती ब्लाऊज शिवते. तिच्याकडे एवढं काम होतं बिचारीकडं, पण तिला कटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम होता आणि जितकं काम आहे त्याच्यापेक्षा तिच्याकडे ब्लाऊज अल्ट्रेशनचेच भरपूर पडलेले आणि तिचा एकच प्रॉब्लेम, शोल्डर आर्महोलमध्ये झोळ येणे, बाईमध्ये प्रॉब्लेम. आणि मी तिला विचारलं का ताई असं कशामुळे होतंय, तर तिनं मला सांगितलं का असे असे प्रॉब्लेम आहेत. त्यानंतर मी तिला एक अर्ध्या एक तासामध्ये सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. ती बिचारी एवढी खुश झाली, तिने माझे भरपूर आभार व्यक्त केले, म्हणजे तुम्ही देवासारखे धावून आले, माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. मी रोज यूट्यूबला व्हिडिओ बघायचे, मला माहीत पण नव्हतं का तुमचा चॅनल आहे. तर तिनं माझा चॅनल सबस्क्राईब केला आणि तिनं खूप म्हणजे तिला पण बरं वाटलं आणि मलाही बरं वाटलं. पण त्या माध्यमातून मला हे कळालं का तुम्हाला नेमकं प्रॉब्लेम काय होतोय. तर आज मी खास तुम्हाला एक गोष्ट सांगतोय का तुम्ही जे ब्लाऊजवरून किंवा जे मेजरमेंट घेता, सगळ्यात मोठी चूक तुम्ही तिथून करता आणि त्यानंतर तुम्ही जी बॅक साईड कटिंग करता ना, मेन चूक तिथे होते, त्याच्यामुळे पुढची गोष्ट तुमची चुकते. तुम्ही बेसिक तुमचं जे महत्वाची पहिली स्टेप आहे तिथेच तुम्ही मिस्टेक करता. ती स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ज्यावेळेस मेजरमेंट घेता आणि पहिली कटिंग करता तिथे तुमची मिस्टेक होते. मला दुपारी इतकं वाईट वाटलं का ती बिचारी एवढं काम करते, एवढी मेहनत करते, 150-200 रुपये शिलाई घेते आणि त्याच्यामध्ये अल्ट्रेशनचे एवढे प्रॉब्लेम असतात. तिची खूप इच्छा आहे काम करण्याची, तेवढा हातभार लागू शकतो घरामध्ये, पण तिला ते जमत नाही आणि ती युट्यूबला व्हिडिओ बघते, त्याच्यातून तिला एकदम 5 ते 10% ज्ञान भेटतं, त्याच्यातून एवढं काही बेसिक तिला भेटत नाही. पण मी तिला अर्ध्या तासामध्ये एवढ्या गोष्टी सांगितल्या आणि लिहून पण दिल्या. मला असं वाटतं का जे पण कोणी ब्लाऊज बनवतो त्यांना कधी कटिंग करताना किंवा असा कुठलाही प्रॉब्लेम नकोय, ते एकदम असे गावातले 4 लोक किंवा तुमचे जे 4 कस्टमर बोलले पाहिजे की हा खरंच एकदम छान ब्लाऊज शिवताना आपल्याला हक्काने तेवढे पैसे पण घेता येतात. मी स्वतः घागऱ्याची 2500 रुपयापर्यंत शिलाई घेतो, 1200 रुपये नऊवारीची घेतो, 700 ते 800 रुपये एका ब्लाऊजची स्टिचिंग चार्जेस घेतो. साधा ब्लाऊज असेल तर 400-450 रुपये घेतो मी दिवसाला. आज मी एक नऊवार बनवली, एक घागरा स्टिच करून 3 ब्लाऊज स्टिच केले. एवढं सगळं करून आज संध्याकाळी दुपारी कार्यक्रमाला आज संध्याकाळी अजिबात इच्छा नव्हती, तरी पण मी ब्लाऊज तो व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय का तुमच्या लक्षात यावा तो प्रॉब्लेम. आणि मला कमेंटमध्ये पण सगळ्यांनी तेच विचारलं का असा असा प्रॉब्लेम होतोय, तर त्या प्रॉब्लेमचाच मी आज सोल्युशन तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. आणि मला पूर्ण गॅरंटी आहे की येणाऱ्या काळात तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण समजून घेतला तर परत तुम्हाला शोल्डरचा आणि आर्महोलचा 90% प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होणार आहे. तर तो प्रॉब्लेम तुम्ही काय करताय ते मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही मेजरमेंट घेताना कधी पण चेस्टचं मेजरमेंट गृहीत धरता, चेस्टचं मेजरमेंट गृहीत धरायचं नाही, अप्पर चेस्टच मेजरमेंट गृहीत धरायचं. मी तुम्हाला लगेच कटिंग करून दाखवतो का तुम्ही मिस्टेक काय करता ते. चेस्ट फक्त फ्रंट साईडसाठी असते, अप्पर चेस्ट बॅक साईडसाठी असते. बॅक साईड कटिंग करण्यासाठी अप्पर चेस्टचं मेजरमेंट आहे, कारण आपण बॅक साईड कापतो कुठून, पाठीमागची बाजू. छाती पुढे आहे का पाठीमागे आहे? पाठीमागच्या बाजूनी छाती नाहीये, मग आपण पाठीमागच्या बाजूनी अप्पर चेस्टचं मेजरमेंट वापरायचे. तुम्ही काय करता, चेस्टचं मेजरमेंट पाठीमागच्या बॅक साईड काढायच्या वेळेस वापरता आणि तेच मेजरमेंट पुढे पण वापरतात, त्याच्यामुळे सगळी मिस्टेक होते. तर ते कसं करता मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यावरती प्रॉब्लेमवरती सोल्युशन काय आहे ते पण मी तुम्हाला लगेच दाखवतो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. युट्यूबवर मी सगळे चॅनल बघितले, कोणीही डायरेक्ट सांगत नाही. काही ना काही गोष्ट अशी सांगते की समोरच्याला 10% कळतं, 50% कळत नाही. पण माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला 100% कळणार आहे. आणि तुम्ही एक व्हिडिओ एकदा नाही कळाला, काहीतरी मिसिंग झालं तर तुम्ही पहिल्यापासून व्यवस्थित ऐका, परत बघा, तुमच्या नक्की लक्षात येईल प्रॉब्लेम कुठे आहे काय आहे ते. कारण मी सांगताना कधी कुठलीही गोष्ट अशी अर्धवट ठेवत नाही. आणि भरपूर जण असं बोलतात की प्रत्येकाची कटिंग पद्धत वेगळी आहे. हो, प्रत्येकाची कटिंग करण्याची पद्धत वेगळी आहे, पण ब्लाऊजचं बेसिक ज्ञान आहे सगळ्यांचं सारखंच असतं. काही जण इन्स्टिट्यूटमध्ये शिकलेले, फॅशन डिझायनिंग केलेले, आणि काही जण काही महिला ऑनलाईन किंवा कुठेतरी बेसिक छोटासा कोर्स करून ते प्रयत्न करतात बिचारा, पण त्यांचा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होत नाहीये. तर आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही मिस्टेक कुठे करता, मापाच्या ब्लाऊजून पण सांगतो आणि मेजरमेंट वरून पण सांगतो. हे बघा, आता तुम्हाला मी सविस्तर सांगतो. समजा आपलं एक मेजरमेंट तुम्हाला सांगतो. छातीचं माप अप्पर चेस्ट 34 इंच आहे आणि चेस्ट 38 इंच आहे, आणि कमरेचं माप समजा तिचं 30 इंच आहे. हे समजा तिचे चेस्ट, ही चेस्टचं माप आहे, हे अप्पर चेस्टचं माप आहे आणि हे छातीचं माप आहे. तर आता तुम्हाला मी सांगतो, जर तुम्ही काय करता, अर्धा इंच आपण खाली मार्जिन ठेवलं, त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पूर्ण उंची घेता, खाली आपण मोंडा उतरवलाय 5 इंचावर समजा, त्यानंतर आपण गळ्याची आतली बाजू 2.5 इंच ठेवली, शोल्डर 3 इंच ठेवलंय. आणि आता इथपर्यंत समजा तुम्ही बरोबर कापता. आता तुम्ही काय करता, छाती तुमची 34 आहे अप्पर चेस्ट, पण तुम्ही हे गृहीत धरतच नाही, तुम्ही छाती आणि कंबर गृहीत धरता. कमरेचा तुम्ही चौथा भाग टाकता, 30चा चौथा भाग 7.5, पुढे 1.5 इंच 1 इंच टक्स घेतला आपण. आणि जर समजा तुम्ही 34 अप्पर चेस्ट न घेता 38 इंच घेतलं तर 9 चौक 36, 9.5 इंच तुम्ही इथं मेजरमेंट घेता. छातीचा चौथा भाग, छातीचा आपल्याला पुढच्या बाजूला कापायचं, पाठीमागे आपल्याला अप्पर चेस्टचं मेजरमेंट लागतं. तुम्ही इथंच अर्धा इंच एक्स्ट्रा घेता आणि तुम्ही असं इथे मार्किंग करून घेता. ही झाली तुमची बॅक साईड आणि हे तुमचं असं क्रॉस येतं, क्रॉस येतं पण एवढं येत नाही. आता इथं तुम्ही छातीचं माप न वापरता अप्पर चेस्टचं माप जर वापरलं, 8 चौक 32, 33 8.5, तर इथे 1 इंचाचं अंतर पडलं. जे अंतर तुमच्या छातीत आणि अप्पर चेस्ट आणि चेस्ट मध्ये, तर तुमचं हे जे कटिंग आहे ते अशा प्रकारे आलं असतं एकदम स्ट्रेट मध्ये. हे बघा, आता हे अप्पर चेस्टचं माप आहे आणि हे तुम्ही चुकलेले इथे, तुम्ही तुमच्या परत एकदा लक्षात नसणार ते मी सांगतो. इथे तुम्ही अप्पर चेस्टचं माप घेतो, छातीचं माप आपल्याला पुढे कटोरीमध्ये वाढवायचे, प्रिन्सेस कटमध्ये वाढवायचे. आणि तुमचं समजा इथे आर्महोलचं मेजरमेंट जर तुम्ही घेता, आता याचं मेजरमेंट आहे समजा हे आर्महोल आपलं 16 इंचाचं आहे, तर आपण अप्पर चेस्टच्या हिशोबाने 8 इंच 16 इंच इथे 8 येते, हे बघा इथे 8 आलं, हे एकदम बरोबर आलं. पण तुम्ही इथं चेस्टचं माप न घेता अप्पर चेस्टचं तुम्ही चेस्टचं माप घेता आणि तुमचं हे जे मेजरमेंट आहे हे पुढे जातं आणि नंतर तुमचं आर्महोलचं मेजरमेंट वाढतं. इथे आता 9 इंच झालंय, मग तुम्ही मोंढा खालीवर करत बसता, इथे सगळी मिस्टेक होते. तुम्ही इथं चेस्टचं मेजरमेंट न घेता अप्पर चेस्टचं मेजरमेंट घ्या, म्हणजे तुम्हाला हे प्रॉब्लेम होणार नाही. जर मापाचा ब्लाऊज आहे आपल्याकडे, आपण आता हे तुम्हाला मी दाखवतो मापाच्या ब्लाऊजवरून. ब्लाऊज उलटा करायचा आहे, तुम्ही हा ब्लाऊज असा व्यवस्थित खाली सरळ ठेवा आणि मला सांगा इथून इथे अप्पर चेस्ट किती आहे, 9.5, आणि इथे चेस्ट किती आहे 10.5, म्हणजे 1 इंचाचं अंतर आहे. तर मी इथं समजा 42 छाती, तर मी इथं 10.5 इंच घेत बसलं तर जमणार आहे का? आपल्याला इथे मेजरमेंट अप्पर चेस्टच घ्यायचे. तुम्ही एक लक्षात ठेवा, हे अप्पर चेस्ट 34 आहे आणि चेस्ट 38 आहे. त्या बिचारीला मी ज्यावेळेस विचारलं तर सगळ्यांकडे छातीचंच माप, 38 इंचाची छाती, 34 इंचाची छाती, 35 इंचाची छाती, पण अप्पर चेस्टचं मेजरमेंटच घेतलेलं नाही, अप्पर चेस्ट माहीतच नाहीये. अप्पर चेस्ट घेतल्याशिवाय तुम्ही एक लक्षात ठेवा, बॅक साईडला चेस्टचं मेजरमेंट घ्यायचं नाही, अप्पर चेस्टचंच मेजरमेंट घ्यायचं.
आणि अप्पर चेस्टचं मेजरमेंट घेतल्याच्या नंतर अप्पर चेस्ट म्हणजे वरच्या बाजूला मोजलेली छाती, छाती मेन खाली वरच्या बाजूला मोजलेली छाती, वरच्या बाजूची छातीचं मेजरमेंट आपल्याला इथे घ्यायचं. माझी तळतळ तुम्ही समजून घ्या. मी तुम्हाला इतकं का सांगतो, कारण बेसिक प्रॉब्लेम जो मेन प्रॉब्लेम तुमचा इथे होतोय, हे मेजरमेंट चुकतं, तुमची पुढे कटोरी चुकते, तुमचं साईड पीस चुकतो, तुमचं आर्म होलचं मेजरमेंट चुकतं. मग तुम्ही इथे टिपा मारता 2-3 एक्स्ट्रा, इकडे झोळ येतो, पुढे झोळ येतो, शोल्डर उतरतात, असे प्रॉब्लेम होतात. तुम्ही बॅक साईड चुकीची कापताय. लक्षात आला असेल प्रॉब्लेम, तर हाच प्रॉब्लेम मी दुपारी त्या ताईला पण समजून सांगितला. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, बॅक साईड काढताना चेस्टचं मेजरमेंट ग्राह्य धरू नका, अपर चेस्टचंच मेजरमेंट ग्राह्य धरा. छाती पाठीमागच्या बाजूला नाही, आपण बॅक साईड कापतोय ना, मग बॅक साईड कापताना छातीचं माप घ्यायचं कशाला? आपल्याला अपर चेस्ट, आपण इथे मध्ये कटिंग करणार आहे का कुठे? नाही, काखेमध्ये ना, मग काखेतलंच मेजरमेंट घ्यायचं आपल्याला. मी तुम्हाला ब्लाऊजवर पण दाखवला, तर ब्लाऊजवरती अपर चेस्टचं मेजरमेंट कसं घ्यायचं, तर हे ब्लाऊज असं ताणायचं नाही, एकदम नॉर्मल ठेवायचं असं, आणि एकदम सिंपल सरळ ठेवल्याच्या नंतर तुम्ही इथे मेजरमेंट घ्यायचे असं, आणि त्याच्यानंतर हे मेजरमेंट सुद्धा मोजून बघायचे, त्यानुसार तुम्ही इथे दोन्ही मेजरमेंट सारखे येतात का बघायचे. आणि शक्यतो अंगावर माप घ्यायचा, अंगावर मापाची सवय लावा. आणि जमत नसेल तर मी आहे तुमच्यासाठी, रोज व्हिडिओ टाकेल, पण तुम्हाला मी ब्लाऊज कटिंग परफेक्ट शिकवणार म्हणजे शिकवणार. प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि काही चुकलं असेल किंवा तुम्हाला काही समजलं नसेल तर मला परत एकदा सांगा, परत एकदा कमेंट करा. जसे आता रोज कमेंट करून मला सांगताय तसं रोज कमेंट करून सांगा. मी काम करत असताना माझा मुलगा आहे छोटा, मी त्याच्याकडे मोबाईल देतो, त्याला कमेंट वाचायला सांगतो. मी तुमच्या कमेंट ऐकत असतो, तो जेवढ्या कमेंट देतो रोज तुम्हाला ऐकवतो की आज ही कमेंट आली, आज ती कमेंट आली, म्हणजे मला कळतं की तुम्हाला नेमके प्रॉब्लेम काय, त्यानुसार मला व्हिडिओ बनवायला मदत होते. माझ्याकडे व्हिडिओ बनवायला सध्या खूप छान छान पॅटर्न आहे, नऊवार साडीचे पॅटर्न आहेत, वन पीस आहे. उद्या मला एका लग्नासाठी साडीचा वन पीस शिवायचा आहे, त्याचा पण मी व्हिडिओ बनवतो. प्रॉब्लेम तुम्हाला कटिंग मध्येच आहे, कटिंग सॉल्व्ह झाल्याशिवाय आपण पॅटर्न काय बनवणार आहे? आपल्याला जर काखेतला आर्महोलचा प्रॉब्लेम, आणि काय होतं ज्यावेळेस आपल्याकडून चूक होतात ना त्यावेळेस आपण कॉम्प्रोमाइज आपली मेहनत करतो. समोरच्या समजा आपली 300 रुपये शिलाई आहे तर ते काय बोलतात, ब्लाऊज इकडे तिकडे बसला नाही 250 घ्या, आपणही तेच करतो का? आपण असं करायचं नाही, आपण आधी परफेक्ट काम करूया आणि पैसे सुद्धा आपण परफेक्टच घेऊया. मेहनत करतोय आपण, आपण काय टाइमपास करून समोरच्याला टाइमपास म्हणून हे काम करत नाही. या कामात खूप कष्ट आहे, मला चांगलं माहिती, मी आज गेल्या किती वर्षापासून काम करतोय. सो प्लीज तुम्हाला जर काही समजलं नसेल तर मला कमेंट करून सांगा, आणि कसं वाटला व्हिडिओ आता माझं मी जे सांगितलं ते तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.